आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
सेलू जिंतूर विधानसभेचे भाग्यविधाता, महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा, स्वच्छता, ऊर्जा, महिला व बाल विकास, सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर आपणास वाढदिवसाच्या मनस्वी शुभेच्छा. शुभेच्छुक A STAR NEWS परिवार.
जिल्ह्यातील रुग्णांना उत्तम आरोग्य सुविधा उपलब्ध करून देणार, पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांची ग्वाही. परभणी जिल्ह्यातील सर्व नागरिकांचे आरोग्य सदृढ ठेवण्यासाठी सार्वजनिक आरोग्य विभाग सदैव कार्यतत्पर असून रुग्णांना उत्तम आरोग्य सुविधा उपलब्ध करून देणार असल्याची ग्वाही राज्याच्या सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांनी आज दिनांक 10 एप्रिल गुरुवार रोजी सेलू शहरातील 3 दिवसीय सेवा संकल्प शिबिराच्या समारोप प्रसंगी त्या व्यासपीठावरून बोलत होत्या. दरम्यान अण्णासाहेब काकडे सेवाभावी संस्थेच्या वतीने आयोजित रोगदान व महाआरोग्य शिबिराला मोठा प्रतिसाद मिळाला. 7000 रुग्णांची मोफत तपासणी शिबिरात करण्यात आली. यावेळी उपविभागीय अधिकारी संगीता सानप मॅडम, शासकीय महाविद्यालयाचे डॉक्टर सदानंद भिसे, कार्यकारी संचालक महावितरण धनंजय औंढेकर, नांदेड परिमंडळाचे मुख्य अभियंता राजाराम माने, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राहुल गीते, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कल्याण कदम, मीनाताई बोर्डीकर, भावनाताई बोर्डीकर, पालकमंत्री मेघना बोर्डीकर, आयोजक अशोक नाना काकडे, सेलू तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर, गोविंद थिटे, सुनील भोंबे, अभिजित पारवे, सुनील मते, राहुल देशपांडे, डॉक्टर दत्तराव कदम, डॉक्टर केदार खटिंग, अशोक अंभुरे, शीलाताई काकडे, भावनाताई नखाते आदीसह मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी सेवा संकल्प शिबिर कार्यक्रम ठिकाणी विविध स्टॉलना भेटी दिल्या. तसेच आरोग्य शिबिराच्या ठिकाणी भेट देत रुग्णांची विचारपूस केली. तसेच पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सेलू शहरातील विविध संघटना, विविध पक्षाचे पदाधिकारी यांच्यासह सेलू शहरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. शिबिर दरम्यान कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनात चोख पोलीस बंदोबस्त करण्यात आला होता.
हजरत टिपू सुलतान यांच्याबद्दल चुकीची पोस्ट करणाऱ्याला अटक. जिंतूर पोलिसांनी एका युवकास ताब्यात घेऊन इंस्टाग्राम समाज माध्यमावर भारत देशाचे शूरवीर हजरत टिपू सुलतान यांच्याबद्दल चुकीची पोस्ट केल्याने जिंतूर पोलिसात गुन्हा दाखल झाला असून त्या युवकाला जिंतूर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सेलू तालुक्यातील कान्हड येथील रहिवासी असलेल्या सारंग रामदास डोंबे या युवकाने जिंतूर बसस्थानकावर लावण्यात आलेल्या हजरत टिपू सुलतान या महापुरुषाच्या फोटोबद्दल इंस्टाग्रामवर चुकीची पोस्ट केली. जिंतूर येथील बसस्थानकावर हजरत टिपू सुलतान यांची फोटो 5 वर्षापूर्वीच शासनाची परवानगी घेऊन लावण्यात आलेली आहे. सारंग डोंबे याने हजरत टिपू सुलतानबद्दल चुकीचे शब्द वापरून ते फोटो काढून टाकण्याची पोस्ट इंस्टाग्रामवर टाकली. सारंग डोंबे याने टाकलेली पोस्ट मोहसिन खान, जाबीर मुल्ला यांनी पाहिली. त्या पोस्टामध्ये चुकीचे शब्द वापरण्यात आल्यामुळे जिंतूर पोलीस ठाणे गाठून सारंग डोंबे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी जिंतूर पोलीस ठाण्यात केली. मोहसिन खान, जाबीर मुल्ला यांच्या फिर्यादीवरून सारंग देशमुख यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून जिंतूर पोलिसांनी त्या युवकास ताब्यात घेतले आहे. पुढील तपास जिंतूर पोलीस करत आहे. जिंतूर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी बुद्धिराज चुकाडे यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितले की कोणत्याही समाजाचे भावना दुखवतील असे पोस्ट करू नका असे आवाहन केले.
आज दुपारी जिंतूर पोलीस स्टेशनला हजरत टिपू सुलतान यांच्याबद्दल एका
परभणी शहरात अतिक्रमण विरोधी मोहीम सुरूच. परभणी महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने आज दिनांक 10 एप्रिल गुरुवार रोजी अतिक्रमणे हटविली. प्रभाग समिती अ चे सहाय्यक आयुक्त प्रज्ञावंत कांबळे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने या भागातून नाल्यावरील ओटे काढले, नाल्या मोकळ्या केल्या. तर प्रभाग समिती ब चे सहाय्यक आयुक्त सोमनाथ बनसोडे, अतिक्रमण विरोधी मोहिमेचे प्रमुख करण गायकवाड, गणेश ठाकूर यांच्या पथकाने इटलापूर मोहल्ला परिसरातील अतिक्रमणे हटविली व नाला सफाईचे काम सुरू केले. स्वच्छता निरीक्षक न्यायरत्न घुगे, मुकादम आदी यावेळी सहभागी झाले होते. प्रभाग समिती क च्या सहाय्यक आयुक्त प्रिया गोरखे यांच्या नियंत्रणाखाली वांगी रोड रस्त्यावरील अतिक्रमणे हटविण्यात आली. या परिसरात काही नागरिकांनी वाद घातला, परंतु अधिकाऱ्यांनी समजूत घालत समन्वय साधून 38 अतिक्रमणे हटविली. या पथकात मुख्य स्वच्छता निरीक्षक मेहराज अहमद, स्वच्छता निरीक्षक श्रीकांत पुरा, प्रल्हाद देशमाने, अब्दुल शादाब, सौरभ जोगदंड, शशी लहाने, मुकदम आदी सहभागी झाले होते.
सेलू शहराला राज्यातील प्रथम सौर सिटी बनविणार पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर. सेलू शहरात प्रधानमंत्री सूर्यघर योजनेचा प्रत्येक घरी लाभ देण्याच्या दृष्टीने प्रयत्न करताना सेलू शहराला राज्यातील पहिले सौर सिटी बनविणार असल्याचे ऊर्जा राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांनी सांगितले. पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या हस्ते आज दिनांक 10 एप्रिल गुरुवार रोजी नव्याने कार्यान्वित झालेल्या महावितरण सेलू विभागाचे लोकार्पण करण्यात आले. त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी कार्यकारी संचालक प्रकल्प धनंजय औंढेकर, मुख्य अभियंता नांदेड परिमंडळ राजाराम माने, अधीक्षक अभियंता महावितरण मंडळ कार्यालय रुपेश टेंभुर्णे, कार्यकारी अभियंता सेलू उमेश धोंगडे, अभियंता मंदार मग्यानी उपस्थित होते. ग्राहकांच्या सेवा तसेच प्रशासकीय सोयीकरिता परभणी विभाग क्रमांक 1 व 2ची पुनर्रचना करून परभणी विभाग व सेलू विभाग असे बदल करण्यात आले व परभणी विभाग क्रमांक 2चे मुख्यालय सेलू येथे स्थलांतरित करून नव्याने सेलू विभाग कार्यालयाची स्थापना करण्यात आली आहे, असे त्यांनी सांगितले. सेलू येथे 132 केव्ही मंजूर झाले होते, परंतु येथील अधिकाऱ्यांनी 132 केव्हीची आवश्यकता नसल्याचा अहवाल पाठविला होता. असा अहवाल पाठविणाऱ्यावर कारवाई होणार असल्याचे पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांनी सांगितले. सेलू येथून कापसाच्या गाठीसह इतर वस्तूंचा व्यवहार होतो, त्यामुळे येथे 132 केव्हीची आवश्यकता आहे. गतिमान सरकारच्या टॅगलाईननुसार वीज देणे हे महावितरणचे कर्तव्य आहे. ते काम तत्परतेने झाले पाहिजे. सेलू शहर राज्यातील पहिले सौर शहर बनविण्याचे आहे. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेचा लाभ लाभार्थ्यांना मिळवून देण्यासाठी घरोघरी प्रचार प्रसिद्धी करण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या. मतदारसंघात 50,000वर नागरिकांना योजनेचा लाभ मिळवून द्यायचा आहे. सर्वांनी पुढाकार घेऊन ही योजना यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांनी केले. आंबेडकर जयंती दारूमुक्त साजरी करा, दीपक केदार यांचे आवाहन. जिंतूर शहरात फुले शाहू आंबेडकर विचारमंच व गोर बंजारा समाज बांधवाच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त उत्सव समिती आयोजक शरद चव्हाण आणि संजय आडे यांच्या पुढाकाराने पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार, संतोष चव्हाण प्रस्तुत स्वरादर्श संगीत रंजनी याचा समाज प्रबोधनपर गीत गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सर्वप्रथम कालवश भीमशाहीर उमाकांत बंड यांना समस्त जिंतूर वासियांच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष दीपकभाई केदार, ऑल इंडिया पॅन्थर सेना महाराष्ट्र. कार्यक्रमाचे उद्घाटक लक्ष्मण बुधवंत, संस्थापक अध्यक्ष संत भगवान बाबा युवक संघटना महाराष्ट्र राज्य. कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज सारडा, विधितज्ञ यांच्यासह कार्यक्रमास विशेष उपस्थिती डॉक्टर इरफान खान, आगाई पटेल, पत्रकार गुणरत्न वाकोडे, गजानन वराड, जिल्हाध्यक्ष पुण्यश्लोक युवक संघ परभणी दत्ता काळे, अध्यक्ष समता परिषद जिंतूर प्रीतम वाकडे, अध्यक्ष रिपब्लिकन युवा सेना जिल्हा परभणी अविनाश काळे, गटविकास अधिकारी सुभाष मानकर, पंचायत समिती जिंतूर, अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे जिंतूर तालुका अध्यक्ष शेख शकील अहमद उर्फ बबलूभाई, भागवत चव्हाण, जिंतूर तालुका अध्यक्ष व्हॉइस ऑफ मीडिया मंचक देशमुख, सतीश वाकडे, शिवाजी वाघ, नामदेव प्रधान, बळीराम उबाडे, रावसाहेब हरभरे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. भगवान महावीर जयंतीनिमित्त सेलू शहरात ढोल ताशांच्या गजरात पालखी मिरवणूक. जैन धर्माचे 24वे तीर्थंकर भगवान महावीर यांची 2623वी जयंती आज दिनांक 10 एप्रिल गुरुवार रोजी विविध कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने काढण्यात आलेल्या भव्य शोभायात्रा व भगवान महावीर प्रतिमेच्या पालखी मिरवणुकीत चिमुकल्यासह महिला, तरुण आणि सकल जैन समाज बांधवा मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सेलू शहरातील जैन मंदिरापासून सकाळी 8च्या सुमारास शोभायात्रा निघाली. सजवलेल्या पालखीतून भगवान महावीरांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. सोबत अहिंसा रथ ही होता. शहरातील विविध भागातील प्रमुख रस्त्याने पालखी मिरवणुकीचे ठिकठिकाणी उत्साहात स्वागत करण्यात आले. ढोल ताशांच्या गजराने व भगवान महावीरांच्या जयघोषाने वातावरण दुमदुमून गेले. महावीर जयंतीनिमित्त गेल्या 4 दिवसापासून जैन मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भगवान महावीरांच्या जलाभिषेकासह स्वाध्याय, ध्वजारोहण, अभिषेक पूजन, विविध धार्मिक विधी उत्सव, भजन संध्या, विविध सांस्कृतिक कार्यक्रम साजरे करण्यात आले. महाप्रसादाचा भाविकांनी लाभ घेतला. उत्सवासाठी सेलू शहरातील सकल जैन समाज बांधवांनी पुढाकार घेतला. महाराष्ट्राच्या राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांनी दिगंबर जैन मंदिराला भेट देऊन सकल जैन समाजास महावीर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. सकल जैन समाजातर्फे त्यांचा बहुमान करण्यात आला.
पूर्णा शहरात भगवान महावीर यांची जयंती उत्साहात साजरा. पूर्णा शहरात आज दिनांक 10 एप्रिल गुरुवार रोजी सकाळी भगवान महावीर जयंती मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरी करण्यात आली. या निमित्ताने पूर्णा शहरातील जैन मंदिर येथून भगवान महावीर यांच्या प्रतिमेचे भव्य मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक बाबासाहेब आंबेडकर चौक, शिवाजी चौक, बसेश्वर चौक, कमल टाकीज या मुख्य मार्गावरून सायंकाळपर्यंत जल्लोषात मार्गक्रमण करत होती. मिरवणुकीत जैन समाजातील पुरुष, महिला आणि युवक वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ढोल ताशांच्या गजरात, भजन कीर्तनाच्या स्वरात आणि आकर्षक सजावटीने सजवलेल्या रथावर भगवान महावीर यांची प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. संपूर्ण मिरवणूक मार्गावर सामाजिक सलोख्याचे आणि शांततेचे दर्शन घडले. महिला मंडळांनी पारंपरिक पोशाखात सहभागी होत धार्मिक गीताद्वारे वातावरण भक्तिमय केले. भगवान महावीर यांच्या अहिंसा, सत्य, अपरिग्रह, औचार्य आणि ब्रह्मचर्य या पंचशील तत्वाचे स्मरण करत जैन समाजाने एकता व सद्भावनेचा संदेश दिला. या धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी जैन समाजाच्या विविध संघटनांनी विशेष परिश्रम घेतले. संपूर्ण शहरात शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनानेही योग्य ती खबरदारी घेतली. नदी पात्रातून वाळूची अवैध उपसा करणारे तराफे पोलिसांनी केले नष्ट. सोनपेठ येथील पोलीस ठाणे हद्दीत व गंगाखेड तालुक्यातील भामरवाडी येथील गोदावरी नदी पात्रातून तराफ्याच्या सहाय्याने वाळू उपसा केली जात होती. पोलिसांनी सदर तराफे जप्त करत जाळून नष्ट केले. ही कारवाई 9 एप्रिल बुधवार रोजी रात्री उशिरा करण्यात आली. सदर कारवाईनंतर अवैध वाळू उपसा करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. भामरवाडी व महातपुरी या भागातून जाणाऱ्या गोदावरी नदी पात्रातून तराफ्यांच्या सहाय्याने वाळू उपसा केली जात आहे. वाळू उपशाबाबत पोलिसांनी गोपनीय माहिती मिळाली होती. पोलीस निरीक्षक सूर्यमोहन बोळमवाड यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांना पाहून वाळू माफिया पसार झाले. पथकाला नदीपात्रात वाळू उपशाचा तराफा आढळून आला. सदर तराफा नष्ट करण्यात आला. ही कारवाई पोलीस निरीक्षक सूर्यमोहन बोळमवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक Vinod Kulkarni, police head constable Narayan Latpate, Manoj Rathod, Bhagwat Bhondekar, police Patil Vijay Chaple, Ganesh Kechge यांच्या पथकाने केली.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.